आक्रोश मराठी न्यूज जनसामान्याचे हक्काचे व्यासपीठ सामाजिक कार्यकर्ते गणेश आबाब वाघमारे यांच्या पाठ पुराव्याला यश बुधवार नाका ते मुळाचा ओढा रस्त्यावर असलेले खड्डे बुजविण्याचे काम सुरू लवकरच संपूर्ण रस्ताचे काम सुरू करणार असल्याचे अधिकारी यांनी सांगितले आक्रोश मराठी न्यूज सातारा नमस्कार सातारकर कस काय काम चाललंय ओके का नाही हे बघा बुधवार नाका ते मोळाचा ओढा माग आपण एक व्हिडिओ बनवली होती हा रस्त्याचं खड्डे पडलेले आणि जवळजवळ दो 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 एक दोन वर्षाचे खड्डे तसेच होते आणि आपली मागणी अशी होती की येऊन आपण पत्र पण दिलेले आहेत सार्वजनिक बांधकाम अभियंता ज्या आहेत सातारचे श्रीपाल साहेब थैरगोडे साहेब होते त्यांच्याकडे आपण मी स्वतः सातत्यानं पाठपुरावा केला की बाबा हे रस्ते करा आणि त्याच्यानंतर आता रावसाहेब आंबेकर आलेले आहेत थैरगुडे साहेबांच्या जागेत मी दोन दिवसांपूर्वी रावसाहेब रावसाहेबांना भेटलो उपविभागीय अधिकारी आहेत बांधकाम विभागाचे त्यांना सांगितलं साहेब आता तरी रस्त्याकडं लक्ष द्या पाऊस गेला सगळं गेलं आहे पावसाचं एक म्हणत होता त्यामुळं ते काय आम्ही समजून घेत होतो पण आम्ही पाऊस नाही काय नाही त्यामुळं किमान रस्त्याचे खड्डे बुजवा आणि एकदा खड्डे बुजवले की नंतर रस्त्याचं सलग काम सुरू करा रस्त्याचं पण काम सुरू होईल कारण हा संपूर्ण गुरुवार महत्वाचा रस्त्याचं काम मंजूर आहे असं सांगितलं त्यांनी पण आपल्या सातारकरांना आणि ह्या रस्त्यानं बुधवार नाकते मुळासवाडा जे रहिवासी गाडीवाले विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक जे, ना जे प्रवास करत होते या सगळ्यांसाठी आजचा किमान हे पॅच मारायचं काम सुरू आहे ह्या पॅच मारल्यामुळं किमान दुपे होते त्याच्यामुळं आज खूप जास्त त्रास होत होता त्या त्रासातून आपल्या सातारकरांना या भागातल्या लोकांना नागरिकांना किमान तात्पुरती तरी चांगली सुविधा उपलब्ध झाल्या असं तात्पुरतं मी म्हणेन आणि हे सगळं आपल्या पाठपुराव्यामुळं झालं आहे यामध्ये सातारकर नागरिकांची सुरक्षा आणि त्यांना नगरपालिकेनं गुणवत्ता सेवा दिली पाहिजे हाच एक त्याचा मागचा उद्देश असतो आणि सातारकर मी तुमच्या हक्कासाठी लढतो आहे पण तुमचं पाठबळ आहे म्हणून असे कामं मार्गी लागत आहेत आत्ता पॅच भरायचं काम सुरू आहे पॅच चांगले आहेत हे दिसतंय म्हणजे त्याच्यावरती मूर्ती खडी टाकली जाते बारकी कच टाकले जाते आणि मंगांबरीकरण होतंय त्याच्यावर लेवलिंग केलं जातं पण लवकरच ते बुधवार ते मोळाचावढा हा जो पूर्ण रस्ता आहे त्या रस्त्याचं पण काम सुरू करते मी आपल्या साखरकरांच्या वृत्तीनं अधिकाऱ्यांचं आत्ता तात्पुरतं किमान ह्या कामासाठी आभार मानतो पण साहेब आपण हा पूर्ण रस्ता तत्काळ या रस्त्याचं काम सुरू करावं आणि आमच्या सातरकरांच्या सेवेत हा रस्ता चांगल्या दर्जेदार क्वालिटीचा कुठलाही खड्डा पडणार नाही अशा क्वालिटीचा रस्ता बनवून आमच्या सगळ्यांच्या सातरकरांच्या सेवेमध्ये द्यावा वापरण्यासाठी एवढी एक विनंती सातारकर आपण सगळ्यांनी लढूया आणि आपल्या साताराचा विकास आणि सातारा स्वच्छ आणि चांगला दर्जेदार सुविधा असणारा सातारा आपण निर्माण करूया हा माझा सातारा काम सुरू आहे